राज्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. सर्वच राजकीय पक्षांचा प्रचार आणि प्रसार अगदी जोरदार पद्धतीने चालू आहे आणि अवघ्या काही दिवसामध्येच मतदानाला देखील सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर 23 तारखेला निकाल येणार आहे आणि त्यामधून स्पष्ट होणार आहे की कोणता उमेदवार निवडून येईल, कोणता पराभूत होईल. पण मात्र सध्या गल्लोगल्ली इकडं तिकडं कुठेही म्हणा तुम्ही राजकारणाच्या चर्चा सुरू आहे की कोणता उमेदवार निवडून येईल आणि कोणता उमेदवार पराभूत होईल. आता अशी परिस्थिती सगळ्याच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि सामान्य जनतेमध्ये सुद्धा आहे. मग राज्यातल्या विविध मतदारसंघामध्ये काय होणार, कोणाची हवा आहे, कोणाची चर्चा आहे, हे सगळं आपण पाहणार आहोत. पण अशाच मतदारसंघापैकी आपण आज एक मतदारसंघ पाहणार आहोत. तो मतदारसंघ म्हणजे जालना जिल्ह्यातील परतूर मंठा विधानसभा मतदारसंघ. परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कोण निवडून येणार, कोण पराभूत होणार, कोणाची चर्चा आहे आणि कोणाचं वारं आहे आणि ते वारं कोणाच्या बाजूनं फिरलंय आणि कोणाचं नाव ठरलंय, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आपण जर पाहिलं तर परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून दुहेरी लढत होते, म्हणजे सरळ सरळ दोन उमेदवारांमध्ये लढत होत होती आणि दोघांपैकी एक उमेदवार निवडून येत होता आणि तेव्हा सरळपणे सांगता येत होतं की या उमेदवाराचं पारडं जड आहे आणि हा उमेदवार निवडून येऊ शकतो. पण मात्र आता याच मतदारसंघामध्ये दुहेरी लढत नसून, तिहेरी लढत नसून चौरंगी लढत या ठिकाणी होत आहे आणि या चार जणांपैकी आता नेमकी हवा कोणाची आहे हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहायचं आहे. जर आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये भाजपकडून उमेदवार आहेत Babanrao Lonikar, तर शिवसेना उबाठा गटाकडून आहेत आसाराम बोराडे, तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून आहेत Ramprasad Thorat सर. अशा पद्धतीनं तीन उमेदवार हे तीन पक्षांचे आहेत. पण या ठिकाणी जे Babanrao Lonikar यांना टक्कर देत होते आत्तापर्यंत ते उमेदवार आहेत काँग्रेसचे बंडखोर सुरेश कुमार जथलिया. म्हणजे या अगोदर जेव्हा ते 2009ला अपक्ष म्हणूनच निवडून आले होते कुकर या निशाणीवर, त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला होता आणि काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्यानंतर 2014ला सुरेश कुमार जथलिया यांचा पराभव झाला होता. पण मात्र 2009च्या निवडणुकानंतर सुरेश कुमार जथलिया हे काँग्रेससोबत जोडले गेले होते आणि तेव्हापासून आत्तापर्यंत ते काँग्रेसमध्येच आहेत. मग कुठंतरी ही जागा काँग्रेसला सुटेल आणि सरळ सरळ लढत सुरेश कुमार जथलिया Babanrao Lonikar यांच्यामध्ये होईल. म्हणजे ज्या पद्धतीनं 2004 पासून या मतदारसंघामध्ये Babanrao Lonikar आणि सुरेश कुमार जथलिया या दोघांमध्ये सरळ सरळ टक्कर होत होती आणि यामध्ये एक वेळा सुरेश कुमार जतल्या यांचा विजय झाला होता, तर मागच्या काही निवडणुकामध्ये त्यांचा पराभवसुद्धा झालेला होता. मग या ठिकाणी या दोघांची सरळ सरळ लढत होत असताना या ठिकाणी सुरेश कुमार जतल्या यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवारसुद्धा आलेला आहे. पण मात्र हा उमेदवार मंठ्याचा आहे. मंठा मतदारसंघामध्ये आसाराम बोराडे म्हणजे AJ Borade यांची मोठी ताकद आहे आणि यावर्षी मंठा तालुक्यातलाच आमदार झाला पाहिजे अशी इच्छा किंवा अशी चर्चा मंठा तालुक्यातील मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. कारण की मागच्या अनेक काळापासून आमदार हा परतूरचाच होतो, परतूर तालुक्यातलाच होतो, मग यावेळी आमदार मंठ्याकडचा झाला पाहिजे अशी चर्चा आहे. पण मात्र बबनराव लोणीकर यांचंसुद्धा आव्हान या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. बबनराव लोणीकर यांना सगळ्यात जास्त मताधिक्य किंवा मिळणारी जी लीड आहे ती मंठा तालुक्यातून मोठ्या प्रमाणात मिळते आणि इकडं परतूर तालुक्यामध्ये सरासरी मतदान त्यांना सुरेश कुमार जतल्या यांच्याच बरोबरीनं मिळतं. जर आपण बबनराव लोणीकर, सुरेश कुमार जतल्या, आसाराम बोराडे या तिघांचा विचार केला तर या ठिकाणी तिघांची आपल्याला समसमान ताकद पाहायला मिळते. पण मात्र या ठिकाणी आता एक नवीन नाव समोर आल्यामुळं या तिघांनासुद्धा एक आव्हान तयार झालं, ते म्हणजे रामप्रसाद थोरात सर यांचं. कारण की रामप्रसाद थोरात हे वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार आहेत आणि मतदारसंघामध्ये अवघ्या मागच्या काही कालावधीमध्ये त्यांचं नाव अगदी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं आहे. कारण की त्यांनी सुद्धा एक मोठी ताकद या मतदारसंघामध्ये निर्माण केलेली आहे. अजूनही या मतदारसंघामध्ये काही अपक्ष उमेदवार आहेत, पण मात्र त्यांची चर्चा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसत नाही. म्हणून आपलं कुठंतरी म्हणावं लागतं की आता परतूर मंठ्यामध्ये वारं फिरलंय आणि काही जणांचं नाव अशा पद्धतीनं चर्चेत येऊन ठरलंय असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र या मतदारसंघामध्ये आपण सरळ सरळ जर फाईट पाहिली तर आता आसाराम बोराडे आणि बबनराव लोणीकर या दोघांमध्येच होईल आणि या ठिकाणी आसाराम बोराडेसुद्धा महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी घेणार आहेत. सुरेश कुमार जतल्या यांचंसुद्धा आव्हान आत्तापर्यंत या निवडणुकीमध्ये होतं, पण मात्र पक्षचिन्ह नसल्यामुळं या ठिकाणचा मतदार सुरेश कुमार जतल्या यांच्या पाठीमागं कशा पद्धतीनं राहतो हे देखील आपल्याला पाहावं लागेल. कारण की महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे आणि शिवसेना उबाठा गट आहे. मग राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची ताकद जर महाविकास आघाडीच्या उमेदवाराची ताकद या ठिकाणी वाढू शकते आणि एक मोठा झटका या ठिकाणी बबनराव लोणीकर यांना बसू शकतो. पण मात्र बबनराव लोणीकर यांच्या पाठीमागं सुद्धा एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा गट बबनराव लोणीकर यांच्या पाठीमागं आहे. पण मात्र या मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या गटाचे कार्यकर्तेच आपल्याला पाहायला मिळत नाहीत, कारण की परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्याच गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत आणि जे अजित पवार यांचे कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये नसल्यामुळं त्याचा कुठंतरी फटका बबनराव लोणीकर यांना बसू शकतो.
तर शिवसेना जी आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे जिल्हा संपर्क प्रमुख होते त्याच या मतदारसंघामधून अपक्षपणे उभा राहिलेले आहेत. त्यामुळं कुठंतरी बबनराव लोणीकर यांना ही निवडणूक अडचणीची ठरू शकते असं सुद्धा काही राजकीय विश्लेषक आणि पत्रकार सांगतात. पण मात्र आता हे जर तरचा विषय आहे, यामध्ये कधी काय होईल हे सुद्धा सांगता येत नाही. पण अशा पद्धतीनं बबनराव लोणीकर यांचं जे आव्हान आहे ते कुठंतरी कमी झालं आहे. आसाराम बोराडे यांचं नाव चर्चेत आलं आहे, Ramprasad Thorat यांचं नावसुद्धा चर्चेत आलं आहे आणि सुरेश कुमार जतले यांच्याकडं पक्षचिन्ह किंवा राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं मत नसल्यामुळं त्यांचीसुद्धा ताकद कमी झालेली आहे. त्यामुळं कुठंतरी या मतदारसंघामध्ये तीनच नावाची चर्चा आपल्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळं या तीन नावापैकी या मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल, कोणाची हवा जास्त प्रमाणात आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.